उन्हाळा स्पेशल मी इथं रूह अफ़ज़ा कुल्फी बनवते. त्याच्यासाठी बघा इथे दूध घेतलंय मी आणि थोडं दूध काढून घेतलंय. आता हे दूध आपल्याला चांगलं गरम शिजवून घ्यायचं आहे. आता याला मी गरम करायला ठेवलंय, चांगलं उकळून घेऊ. आता इथे बघा दूध गरम होते तर मी इथे मिल्क पावडर असं घेतली, दूध पावडर. हिला आपण चांगलं असं घोळून घेऊ. इथे मी 3 चमचे घेतली मिल्क पावडर. आता चांगलं आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे याच्या चांगलं असं गोटल्या मिटल्या पाहिजे असं पुरं चांगलं घोळून घेऊ आपण दूध पावडरला. हे बघा चांगलं असं घोळून घेतलं का मस्त अशी मलाईदार कुल्फी तयार होते आपली. हे बघा दुधाला चांगली अशी उकळी आली आहे मस्त. सतत आपल्याला याला चमच्याने असं हलवून घ्यायला लागतं आणि दूध असं हलकंसं घट्ट बंड करायचं आपल्याला. आणि आता इथं बघा मी दूध पावडर घोळून घेतली दुधामध्ये, ही पण टाकते आता याच्यात. आणि आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. दूध पावडर टाकून दूध घेतलं इथे. हे बघा दूध मी असं चांगलं उकळून घेतलंय. आता इथे मी 3 चमचे साखर घेतली. बघा साखर आपल्या आवडीने अनुसार टाका, कारण की रूह अफ़ज़ा टाकणार आहे ना मी, ते पण गोड असतं लई. जसं गोड लागतं तशी साखर टाका. आता साखर आपण चांगली ढवळून घ्यायची दुधामध्ये. आणि साखर टाकल्यानंतर काय होतं, दूध एकदम पातळ होतं, त्याला आपल्याला अजून शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा. हे बघा पहिले दूध असं इथवर होतं, आता बघा कमी केलं आहे मी, चांगलं असं हलकंसं घट्ट झालंय. आता याला थंड झालं का अजून जाडसर होईल थोडंसं. आता गॅस बंद करायचं आणि दूध आपल्याला पुरं थंड करून घ्यायचं आहे आणि मग याच्यात टाकायचं आपल्याला रूह अफ़ज़ा. हे बघा दूध असं पूर्ण थंडगार असं करून घेतलंय मी आणि हलकंसं बघा घट्ट पण झालंय. लय भारी लागते बघा ही कुल्फी. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे रूह अफ़ज़ा, जसं पाहिजे तसं आपण टाकायचं याला, तुम्हाला किती गोड आवडतं तसं. त्याला मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे बघा मिक्सरला मी असं फिरवून घेतले बघा, एकदम मस्त कलर पण आला असा बघा. आणि असं घट्ट असं असं झालं आपलं ही कुल्फी. आता याला मी भांड्यात ओतून घेणार आहे. कुल्फीचे भांडे घेतले तिथं. हे बघा असं लहान लहान आहेत माझे कुल्फीचे भांडे. हे बघा असं भरून घेतलेत मी इथं भांडे इथं. आता इथं पेपर घेतलाय मी, हा पेपर असं लावून घेते आणि याला आता सुरीने असं हे करून घेणार आहे हलकंसं असं. इथं बघा आता मी लाकडे घेतले, ते लाकडं असं लावून घ्यायच्यात. हे बघा इथं लाकडं लावून घेतल्यात मी. आता याला फ्रीजरमध्ये आपण ठेवून द्यायचं कुल्फी असं जमायसाठी. हे बघा कुल्फी मी बाहेर काढून घेतली रूह अफ़ज़ाची. आता वरचं पेपर काढून घेणार.
इथं बघा आता पाणी घेतलंय मी आणि पाण्यामध्ये आता ट्रे ठेवते. कुल्फीला हलकंसं असं आपल्याला पाण्यामध्ये ठेवून मग कुल्फी बाहेर निघते पटकन. हे बघा असं याला फिरवून घेते जरासं हलकं हलकं, मग आपली कुल्फी पटकन बाहेर निघते. हे बघा इथं बर्फ घेतलाय मी, आता याच्यात आपण कुल्फ्या काढून घेऊया बघा आणि त्याच्यावर ठेवू. हे बघा किती मस्त कुल्फी बनली आपली रुबाबदाची, एकदम असं पटापट निघताय बघा. एकदम असं मलाईदार माव्यासारख्या कुल्फ्या तयार झाल्यात. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. बघा किती भारी कुल्फ्या झाल्यात.